मित्रांनो, नीखित मराठी कथा या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. प्रेमाचा रिमझिम भाग 6. आता पुढे. पारवी त्याला एकटक निहाळत आहे हे लक्षात येताच तो स्वतःकडे पाहू लागला. अरे हो, आज मी असा अपुऱ्या कपड्यात टावेलवर. काय विचार करत असेल ही. तो लाजला नाही, पण त्याला खूप अकवर्ड वाटू लागले. जाऊ दे, पाहिले तर पाहू दे. मी माझ्या घरात माझ्या रूममध्ये आहे. तो ओले केस मागे घेत नॉर्मलपणे तिच्याकडे पाहत म्हणाला. मी काय बोलतोय ते ऐकले ना? आणि अशी काय पाहते आहेस? मी काय एवढा पण हँडसम नाहीये माहितीये मला. वैभव बोलला खरा, पण तिची ती नजर पाहून त्यालाही वाटत होते. ऐसे ना मुझे देखो तुम, सीने से लगा लूंगा, तुमको मैं चुरा लूंगा, तुमसे दिल में बसा लूंगा. तो तसे म्हणाला तसे ती खाली पाहत गालात हसली. तिची गोड खळी पाहून घायाळ झाला. या पारवीच्या मनात काय चाललंय काय कळतच नाही. माझे कपडे कुठे आहेत? तो प्रत्येक शब्दावर जोर देत म्हणाला. हां, ऐकले, तुमचे कपडे इकडे या छोट्या कॉर्नर पीसमध्ये आहेत. माझे कपडे त्या कपाटात मावत नव्हते म्हणून काढले. पारवी त्याचे कपडे त्याच्याकडे देत म्हणाली. ओके. त्याने तिच्याशी नजर न मिळवता ते घेतले. ती पटकन खाली झुकली तसे तो टावेल पकडत जवळपास ओरडलाच. ए, काय करतेस? वैभव म्हणाला. पाया पडते. तुम्हीच म्हटले ना की तुम्ही माझे पतिदेव आहात. तसा तो चार पावले मागे जात. तुला काय हीच वेळ भेटली पाया पडायला? वैभव म्हणाला. बरं ठीक आहे, मी जाते. परत बोलू नको की पाया पडत नाही. पारवी नाटकी आव आणत निघून गेली. बाहेर जात हसू लागली. तो दात ओठ खात. ही पोरगी पण ना. थोड्या वेळाने तो तयार होत ऑफिसला निघाला. आईने पुन्हा त्याला सुट्टी काढण्याबद्दल सांगितली. त्याने पण आज रजेचा अर्ज टाकायचाच ठरवले. त्याने आईचे ऐकले, पण पारवीचे काय? ती येणार नाहीच असे त्याला वाटत होते. पण तरी त्याने ऑफिसमध्ये गेल्यावर काम बाजूला ठेवून शिमलासाठी ऑनलाईन 2 तिकीट बुक केली आणि तिला रात्री त्याने त्याबद्दल सांगायचं ठरवले. आज घरात एकादशीचा बरेच जणांचा उपवास होता तर जास्त काम नव्हते. ठराविक माणसांचे जेवण उरकले, त्यामुळे आता ती निवांत होती. ती मागच्या पाडवीत झाडाजवळ उभी दिव्याशी व्हिडिओ कॉलवर बोलत होती. ती फोन ठेवत जाणार की सिंधू तिच्या आईसोबत शेतावर जाताना दिसली. सिंधू कुठे चालली आहे? पारवी.
मी शेतावर जात आहे आईसोबत. सिंधू, मी पण येऊ का? पारवी उत्साहाने. नाही नको, दादा वरडतील. तुम्ही नका येऊ, ऊन आहे, आराम करा. सिंधू समजावू लागली. अगं घरात बोर होते, मी पण मदत करेन ना. काय काम करणार तुम्ही, मला पण सांगा. पारवी हसत. अगं पोरी, तुला सवय नाही कामाची, उगाच काही लागून घेशील आणि तुझा नवरा भडकला तर आमचे पण खरं नाही. सिंधूची आई हसत म्हणाली. ते कशाला काही म्हणतील, तेच म्हणत होते की तुला आता गावाकडचे सर्व शिकून घ्यावे लागेल. मी पण येते ना. पारवी हट्ट करू लागली. ठीक आहे चल, पण सावलीत बस, जमेल तर कर. सिंधूची आई म्हणाली तसे पारवी खुश झाली. पारवीला जाताना पाहून रिया पण पटकन धावत आली आणि त्यांना जाताना पाहून सोनलही आली. सोनल पण येते म्हणू लागली तसे सर्वजणी एकमेकींकडे पाहू लागल्या. तिकडून सिंधूचे बाबा बैलगाडी घेऊन आले. मस्तपैकी ट्रेडिशनल बैलगाडी होती. मोठे तगडे सफेद बैल होते. वाव, बैलगाडी भारीच आहे, मी कधीच यात बसली नाही. पारवी उत्साहाने. सावकाश, सिंधूने वर चढवत तिला हात दिला. त्या चौघी पण बसल्या. तसे सिंधूची आई म्हणाली, तुम्ही जावा पोरींना घेऊन, मी येईन चालत. सिंधूची आई म्हणाली. त्या चालत येणार हे समजल्यावर पारवीला वाईट वाटले आणि पारवी कळवळून म्हणाली, का यात जागा होणार नाही का? मग आम्ही चालत येतो, तुम्ही बसा. पारवी उतरू लागली. नको पोरी, मला सवय आहे, तू जा की तू पहिल्यांदाच बसली आहेस ना. त्या पारवीला समजावू लागल्या. पण पारवीला वाटत होते की तिने त्यांना शेतावर जायला म्हणून त्रास द्यायला घेतला आहे. पण लांब नसेल ना, तुम्ही कसे एवढे लांब चालत येणार? काकूंना तिची सहानुभूतीपूर्ण स्वभाव आवडला. त्यांनी तिला समजावले आणि म्हणाल्या, अगं मी रोज चालतच येते. बैलगाडी रिकामी गेली तरी मी बसत नाही. तू बस आणि मज्जा करत जा सर्व. सिंधूच्या आईने समजावले तशी ती खुश झाली. त्या निघाल्या. रिया पारवीला कसली कसली झाडे आणि पक्षी दाखवत होती. पारवीची पण बडबड सुरू होती. वहिनी, आमचे गाव यापूर्वी नव्हते पाहिले ना तुम्ही, कसे वाटतं इकडे? सिंधू म्हणाली, भारीच वाटतं हं इकडे. मोकळे मोकळे आभाळ, हिरवीगार शेती आणि दूरवर दिसणारे डोंगर आणि रान. मी तर असे गाव मराठी मूव्हीजमध्येच पाहिले आहेत. खूप आवडले मला इकडे.
पारवी म्हणाली तसे सोनल कान टवकारून पाहू लागली. ती गप तिच्यावर आधीच डोळा ठेवून होती. तिने अचानक बोलण्याची तसदी घेतली. गाव फक्त दिसायला सुंदर असतात. तुमच्या शहरासारखे इकडे काही भेटणार नाही तुला. ना मोठी दुकाने, मॉल, हॉटेल, पार्लर, थिएटर काही पण नाही इकडे. थोडे दिवस फक्त चांगले वाटते तुला सर्व. नंतर कंटाळशील. सोनल तिला टोमणा देत म्हणाली. तसे रिया आणि सिंधू एकमेकींकडे पाहू लागल्या. तुला पण कंटाळा आला आहे का इकडे? अशी का बोलत आहेस? तुला घरी जायचं आहे का? पारवी तिला प्रतिप्रश्न करत म्हणाली. मला का कंटाळा येईल? हे तर माझ्या आत्याचं गाव आहे ना. इथेच थोड्याजवळच आमचे गाव आहे. सोनल लाजल्यासारखी झाली. पारवी, मी तुझे सांगते, तुला शहराकडे राहायची सवय आहे ना, तुला इथे करमत नसेल. सोनल म्हणाली. हं, असे काही नसते. शहराकडे पण जास्त दिवस माणूस राहिला की कंटाळतो. माणसाचे मनच असे असते की एका ठिकाणी जास्त वेळ राहिले की कंटाळतेच. मग ते शहर असो किंवा खेडेगाव. पारवी म्हणाली तशी सोनल गप्पच बसली. रिया आणि सिंधू हसल्या. सोनल मोठी होती, शिवाय तिला कोण काय बोलले भांडणाला पेटायची, त्यामुळे त्या दोघीही तिच्याशी जास्त बोलायच्या नाहीत. सोनल फक्त वैभव आणि त्यांच्या आईपुढे गुड्डी गुड्डी असायची. वैभव तिला एक चांगली गुणी मुलगी समजत होता, पण अलीकडे त्याच्या पण ती डोक्यात जात चालली होती. ऑफिसमध्ये लंच ब्रेक होऊन आता पुन्हा सर्व कामात होते. वैभव तिथे आलेल्या एका कंझ्युमर सोबत नवीन लाईट कनेक्शनसाठी लागणारी माहिती सांगत होता. इतक्यात त्याला मोबाईलमध्ये कसलेसे नोटिफिकेशन टिक टिक असा आवाज आला आणि बोलता बोलता त्याची नजर हळूच फोनवर गेली. नाव दिसले ब्लॅक कॅट आणि त्याच्या ओठांच्या कड्या रुंदावल्या. आता ही ब्लॅक कॅट दुसरी कुणी नसून आपली पारवी आहे बरं का. पण हे नाव तिच्या इन्स्टा आयडीचे आहे. आणि आपले वैभव शेठ तिचे फॉलोवर. पूर्वीपासून मॅडम तिकडे मॅडम फोटो रील पोस्ट करायच्या आणि हे दिवसरात्र फक्त तेच पाहणार, पण रिप्लाय, कमेंट, लाईक कधीच नाही. पारवीला तरी माहीतच नव्हते की वैभव तिला इन्स्टावर फॉलो करतो, कारण तिचे इन्स्टावर खूप फॉलोवर्स होते आणि तसे त्या दोघांमध्ये यापूर्वी कधी तसा फोनवर कॉन्टॅक्ट झालाच नाही. आता ज्यांनी आधीच कथा वाचली आहे त्यांना त्यात तुम्हाला माहीतच असेल की वैभव आणि पारवीमध्ये खूप भांडणे आणि गैरसमज झाले होते. पारवी कधीच त्याच्याशी मैत्रीचं लांब तर ओळखही दाखवली नव्हती, त्यामुळे त्यांचा नंबर देणे घेणे सीन झालाच नाही. पण तो मात्र तिच्यावर आतून प्रेम करतच राहिला. तिचे ते इन्स्टावरील नाव पाहून वैभवने त्याच्या आयडीवरचे नाव ब्लॅक पॅन्थर केले होते. थोड्या वेळाने त्याच्या ऑफिसमधील कंझ्युमरची गर्दी कमी झाली.
तसे त्याने चहा मागवला आणि तो मोबाईल ऑन करत पाहू लागला तर मॅडमने फोटो अपलोड केले होते. My beautiful village. तिने त्यांच्या गावाचे खूप पिक काढले होते. त्याला आश्चर्य वाटले, हिने एवढे फोटो कधी काढले? मग स्क्रोल करताना त्याला एक नजरेस पडला तसे त्याच्या नाकातोंडातून चहाचा चांगलाच ठसका लागला. पारवी बैलगाडीमध्ये बसून. कॅप्शन विथ my new बैलगाडी. काय करते ही पोरगी? कुठे गेली आहे? घरातले सोडतातच कसे हिला बाहेर? कुणासोबत गेली आहे ही नक्की? कशी गेली? ही बैलगाडी दामूकाकांची आहे म्हणजे काकूसोबत गेली असणार ही. पण काय गरज आहे उन्हात भटकायची? तो डोक्याला हात लावत. ती तिकडे काही उद्योग करेल. जीव वरखाली होऊ लागला. ती लहान मुलगी आहे आणि काही लागून घेईल असे त्याला वाटत होते. त्याने घड्याळात पाहिले. 3 वाजले होते. कसेबसे काम निपटवत तो निघाला. शेतावर पोहोचल्यावर काकांनी बैलगाडी सावलीत लावली आणि त्या सर्व हळूहळू उतरल्या. पारवीने पाहिले तर शेत खूप मोठे होते आणि तिथे इतरही शेत होते. तिथे लोक काम करत होते. पारवीला तिथे पाहून एक मध्यमवयीन महिला तिकडून चालत येत तिच्याशी हसत म्हणाली, ताई आज तुम्ही पण आलीव काय? या हिकडून. त्या तिला त्यांच्या मागे बोलावू लागल्या. पारवीने आता त्यांना ओळखले होते कारण त्यांच्याशी तिची भेट लग्नपूजेवेळी झाली होती. पण तरी सिंधूला वाटले की पोरीला लक्षात नसेल म्हणून ती म्हणाली, ती माझी मोठी वहिनी आहे. त्यांचं नाव नंदा आहे. माझा मोठा दादा समीर आणि वहिनी इथेच राहतात शेतावर. तिकडे घरी जास्त नसतात. सिंधू म्हणाली. अच्छा, घर आहे का इथे त्यांचे शेतावर? पारवी, रिया आणि सिंधू हळूहळू बांधावरून जात होत्या. मग सरळ पायवाट लागली. हो, त्यांचे घर इथेच आहे, ते बघा. सिंधू बोट दाखवत म्हणाली. पारवीने पाहिले तर तिथे एक सुंदर छोटेसे कौलारू घर होते. आजूबाजूला असलेले अंगण स्वच्छ व शेणाने सारवलेले होते. घरच्या भिंतीला पिवळा रंग. खिडक्याही लाकडाच्या होत्या. घर लहान होते, साधेच होते, पण तरीही तिथे खूप शांतता आणि सुकून वाटत होते. ना कुणाची कटकट ना कसले टेन्शन. गार हवा सुटली होती. ती डोळे भरून ते सर्व दृश्य पाहत होती. ते सर्व कॅमेऱ्यात कॅप्चर होण्यासारखे नव्हते, इतके सुंदर देखावे होते ते. वा, भारीच वाटते इथे. मला तर इथेच राहू वाटतंय. पारवी इकडे तिकडे पाहत म्हणाली. नंदा वहिनी हसल्या आणि माठातील पाणी तिला ग्लासमध्ये भरून देत म्हणाल्या, राहा की मग वस्तीला. पण वैभव भाऊ तर नाही राहू देणार. पण ते कुठे आहेत? ते नाय आले का?
नंदा वहिनी. ते नाही आले, कामावर गेले आहेत. त्यांना नाही माहीत इकडे आल्याचे. पारवी ग्लास हातात घेत म्हणत होती की त्या एकदम म्हणाल्या, तुम्हाला हे पाणी चालेल ना की गरम करून देऊ? उगाच सर्दी नको व्हायला, नाहीतर वैभव भाऊ चिडायचे. नंदा वहिनी घाबरून, काही नाही होत मला सर्दी बिर्दी, आणि झाली तर झाली, एवढे काय, एवढे थंड पाणी फ्रीजमध्ये पण होत नाही, तुम्ही नका काळजी करू. पारवीने पाणी प्यायले, पण मनात विचार आले की हे चाललंय काय? हे सर्व त्या कालिया मर्दनाला घाबरतात एवढे? तो काय यांचा बॉस आहे का? सगळीकडे त्याची परमिशन कशाला पाहिजे? मी कुठे जाईन तरी त्याची परमिशन का हवी मला? हे सर्व त्याला विचारून करतात का सगळे? ती विचारत, पण त्यांना सर्वांना माहीत होते की घरातल्या माणसांना एवढं जपत होता तो नक्कीच त्याच्या बायकोला जीवापेक्षा जास्त जपत असेल. त्याचे तिच्यावरचे अव्यक्त प्रेम तिला जरी कळत नसेल तर घरात सर्वांना माहीत होते. किंबहुना त्यांच्या वागण्यातून बोलण्यातून त्यांना दिसत येत असे. त्यांना सर्वांना तिथे अंगणात चटई टाकली आणि पारवीला मात्र खुर्ची पुसून बसायला दिली. पारवीताई, तुम्ही यात बसा, नंदा वहिनी म्हणाली. ते पाहून सोनलला राग आला. आम्ही खाली बसायचं आणि ही वर साहेबीण सारखी बसणार. हं, त्यांच्या मळ्यात गेली. अगं सोनल, ये बस, मी चहा ठेवला आहे. नंदा वहिनी तिला आवाज देत म्हणाल्या. मला नको चहा, मी तिकडे फिरून येते. सोनल नाटकी. जाऊ दे तिला, रिया नाक मुरडत म्हणाली. वहिनी, मला खुर्ची नको, मी खालीच बसते, मी काय पाहुणी नाहीये. असे म्हणत पारवी खाली चटईवर बसली. अरे ताई, वर बसा, कपडे खराब होतील. भाऊजींना समजले तर त्यांना काय वाटेल? नंदा वहिनी, त्यांना काही नाही वाटणार, कपडे काही ते थोडे धुणार आहेत. त्यांचे टेन्शन नका घेऊ, मला चालतंय. पारवी हसत म्हणाली. त्या पण हसल्या आणि त्यांनी आत जाऊन स्टीलच्या बारीक कपात कोरा चहा आणला. त्यात आल्या वेलचीचा सुगंध येत होता. वासानेच माणूस तृप्त होईल असा. चहा कोरा आहे, चालेल ना तुम्हाला? आम्ही दूध आणत नाही. तुम्ही येणार माहीत असले असते तर आधीच पाठवले असते आणायला. नंदा वहिनी बारीक तोंड करत म्हणाल्या. त्यांनी सोबत पार्ले बिस्किटही दिली. अरे उलट कोरा चहाच बेस्ट असतो. मला आवडते ब्लॅक टी, मला चालतो आणि एवढा सुंदर बनवला तर मी रोजच कोरा चहा पिऊ शकते. पारवी आनंदाने पिऊ लागली तसे त्यांना समाधान वाटले. त्या तिला निरखून पाहत होत्या. किती सुंदर होती ती, गोरीपान, टपोरे डोळे, गालावर तीळ आणि हसली की पडणारी खळी. त्यात मोठ्या घरातील असून तिला अजिबात कसलीच घमेंड नव्हती. नाहीतर ती सोनल, वैभव भाऊंनी बरं तिच्याशी लग्न केलं नाही, नाहीतर ही परी नसती भेटली त्यांना.
त्यांना ती खूपच आवडली. लगेच त्यांच्यात ती मिसळून गेली आणि घरच्यासारखी त्यांच्याशी बोलू लागली याचं त्यांना कौतुक वाटले. चहा पिऊन झाला तसे पारवी उभी राहत घरात शिरली. अरे मी कप ठेवला असता ना. तुम्ही राहू द्या नंदावहिनी. नाही, मला आत पाहायचे होते. मस्त आहे. ती सगळीकडे फिरू लागली. नंतर त्या सर्व मागच्या अंगणात आंधळी कोशिंबीर खेळू लागल्या. रिया, सिंधू सोबतच गावातील त्यांच्या काही मैत्रिणी आणि तिथे गुरे घेऊन आलेली बारीक पोर असे मिळून पारवीही त्यांच्यात खेळत होती. इतक्यात वैभव तिकडून बाईक घेऊन आला. बैलगाडी जवळ ठेवत तो धावत पाहतो तर मॅडम बारीक पोरांमध्ये आंधळी कोशिंबीर खेळत होती. हिला पाहून कोण म्हणेल का हिचं आत्ताच लग्न झाले आहे. काय करतेय ही इथे? तो दोन्ही हात कमरेवर ठेवत धापा टाकत उभा तिला पाहत होता. तिच्या काळजीने धावत पळत ऑफिसमधून आणि घरून डायरेक्ट इकडे आला होता तो. तो तिच्या दिशेने जाऊ लागला तसे सर्व वरडणार तोच त्याने ओठांवर एक बोट ठेवत इशारा केला, गप वरडू नका, गप राहा. तसे सर्व गप. पारवी शोधत होती की वैभव तिच्या पुढे जात उभा राहिला. तिच्या हातात त्याच्या खांद्याचा स्पर्श झाला तशी ती त्याला चाचपडू लागली. तिला कळेना नक्की कोण आहे. शर्ट तर कुणीच नव्हतं घातलं. तिचे हात त्याच्या चेहऱ्यावर आले आणि दाढी मिशी? ई, हे कोण आहे? तिला वाटले तिने एखाद्या अनोळखी माणसाला स्पर्श केला की काय. तिने पटकन डोळ्यावरील पट्टी काढली. तो मुश्किलपणे तिला पाहत गालात हसत होता. ती त्याला पाहून चकित झाली. हा इथे कुठून आला? ती वर पाहू लागली जसे की तो वरून टपकला की काय. परत त्याच्याकडे पाहू लागली. तिला काही कळत नव्हते. ती गप पाहत होती म्हणून त्याने तिच्या पदराआड असलेल्या नाजूक कमरेला हळूच चिमटा काढला. औच असे म्हणत तिने डोळे मोठे केले आणि इकडे तिकडे पाहत शरमली. तो मात्र तिला कधी पाहिले नाही असे पाहत होता. वैभवला तिथे पाहून खरं तर तिला खूप आनंद होत होता, पण ती त्याला ठोमणा मारत म्हणाली, तुम्ही इथे? माझ्याशिवाय करमत नाही का आता? लगेच काम टाकून माझ्या मागे मागे आले? पारवी हाताची घडी करून भुवया उडवत म्हणाली. पोरगी जाम पोहोचलेली आहे. तो मनाशीच. मला इथे काकांनी बोलवले होते. मी त्यांना भेटायला आलो होतो. त्यांना मळ्यातील भाज्यांसाठी खते कोणती आणावी लागतील ते विचारायचं होते. वैभव एक हात खिशात टाकत कान खाजवत म्हणाला. पारवी काही बोलणार तोच सर्व लहान मुले वरडत बिलगली. ए वैभवदादा आला, चला ना आम्हाला आंबे जांभळे पाडून द्या. छोटी मुले हट्ट करू लागली आणि त्याला आणि त्याला सोबत घेऊन गेली. तो तिच्याकडे नजर टाकत त्यांच्यासोबत निघून गेला. पारवी विचार करू लागली, हा अचानक इथे कसा? हा ऑफिसला गेला होता ना आणि तिकडून 8-9 वाजता येतो, मग आज एवढ्या लवकर? साहेबांचा आज विचार काय आहे नक्की? ती हाताची घडी करत त्याच्याकडे पाहू लागली. अरे वा, बरे झाले दादा पण आला. तुम्ही इकडे आल्यावर त्याला तिकडे करमले नाही वाटतं, आला लगेच मागे मागे. सिंधू आणि रिया दोघीही पारवीजवळ येत म्हणाल्या. तशी ती गालात हसली. तसे नाही, त्यांना काहीतरी खताबद्दल बोलायचं आहे म्हणे काकांशी. पारवी त्यांच्याकडे पाहत म्हणाली. कसले खत आणि कसले काय, मला तर वाटतं तुमच्यासाठी आला आहे तो. रिया म्हणाली तशी पारवी हसली. तिकडून सोनलने वैभवला पाहिले आणि ती खुश झाली. ती पण तिथे आली. वैभव आणि पोरं झाडाजवळ उभे दगडे मारून आंबे पाडत होते. पारवी आणि बाकी सर्व तिथे गेले. नुसते दगड मारून काय, वर चढून पाडायचे असते. पारवी चिडवत म्हणाली. हो, तुला येते का चढता? चढ बघू. तो म्हणाला. मला कसे येईल, मी कधी चढली नाही. पण तुम्हाला येतं का? थांब आता तू बघच. असे म्हणत त्याने शूज काढले. शर्टाचे स्लीव्ह मागे घेत झाडावर चढू लागला. ती फक्त त्याला पाहतच राहिली. तो एकदम सफाईदारपणे चढत होता. त्याला लहानपणापासूनच सवय होती त्याला, पण आपल्या मॅडमला काय माहीत. अरे वा, हा तर खूप फास्टली गेला. मानले पाहिजे हां, क्या बात है. तिच्या भुवया उंचवल्या. तो पुढे जातच तसा तिचा जीव घाबरत होता. उगाच याला मी वर चढ म्हटले. तिचा श्वास अडकला होता आणि त्याने फळे तोडून खाली टाकली. पोरं खुश झाली. त्याने पण वरून नेमके पारवीसमोर उडी घेतली तशी ती दचकून मागे झाली. पारवी तसेच त्यांच्या फुलांच्या मळ्यात जाऊन फोटो काढत होती. तिला मळ्यात जाताना सोनल पाहिले. तिच्या अंगात पुन्हा किडे वळवळले. शेतात असलेले कुत्रा जो अनोळखी माणसावर जायचा त्याची कुंडीवर अडकलेली साखळी तिने काढली आणि पारवीकडे इशारा करून तिच्यावर अटॅक करायला तिने त्याला सूचना केली. साहजिकच तो कुत्रा पारवीला ओळखत नव्हता. ती पहिल्यांदाच तिथे आली होती. ती सेल्फी काढत असताना वैभव दुसरीकडे काकांशी बोलत होता. एकीकडे त्याचे पारवीकडेही लक्ष होते, पण काकांनी त्याला थांबवून धरले होते. पारवी कॅमेऱ्यात पाहून पोज करत असताना तिला मागून कुत्रा येताना दिसला तशी ती मोबाईल फेकून देत आ जोरात ओरडली आणि पळू लागली. तो कुत्रा तिच्या मागे. वैभवने घाबरून पाहिले तर ती शेतातील विहिरीच्या दिशेने पळत होती. कुत्रा तिच्या मागे. त्यात तिचे किंचाळणे थांबेच ना. तो घाबरला. ए थांब, त्याला टायगर म्हण, तो काही नाही करणार. वैभव तिकडून, अरे तो कुत्रा आहे, दिसत नाही का टायगर काय म्हणायचं? पारवी आणि कुत्रा विहिरीभोवती गोल गोल फिरत होते. अगं त्याचं नाव टायगर आहे, त्याला आवाज दे. तो तिकडून धावत पळ घेत होता. एका ठिकाणी तिच्या साडीचे टोक अडकले आणि ती तिथेच थांबली आणि सोडवू लागली. तोच तो कुत्रा तिच्या जवळ आला. तिने घाबरून डोळे मिटले आणि अजून जोरात किंचाळली. वैभवने येत मागून त्याच्या मानेला हात टाकत त्याला पकडून शांत केलं. टायगर, टायगर, तो त्याच्या डोक्यावर हात फिरवत त्याला गोंजारत होता. बापरे, किती भयानक कुत्रा आहे हा, पारवी धापा टाकत म्हणाली. अगं त्याला टायगर म्हणायचे की तो ओळखतो, घरातले आहे कुणीतरी, तो म्हणाला. कुत्र्याचं नाव टायगर ठेवते का कुणी? ती वैतागून. मग कुत्र्याचं नाव का कुत्राच ठेवणार का? आणि एवढं काय घाबरायचं त्यात, काही नसते, काही केलं नसते त्याने. तो माणसे ओळखतो, हसत म्हणाला. तुम्हाला तर हसू येणारच ना, माझा इकडे जीव निघून जात होता. ती रागाने फणफणत निघाली. ए थांब, नाही तर परत त्याला तुझ्या अंगावर सोडेन, वैभव तिला आवाज देत. ए तुम्ही दोघे पण लांब राहायचं, समजले ना? I hate dogs, पारवी चिडत. अगं त्याच्याशी ओळख तर करून घे, परत कधी येणे झाले तर प्रॉब्लेम नको. टायगर म्हण त्याला, वैभव तिला त्याच्याशी हात मिळवायला सांगू लागला. लांबूनच ठीक आहे टायगर, पारवी इकडे तोंड करून. त्याला बांधून नाही ठेवत का? अगं तो बांधलेलाच असतो, पण आज कसा काय सोडला त्याला काय माहीत, तो विचार करू लागला. त्याने काकांना विचारले, पण ते म्हणाले पोरांनी कुणीतरी सोडलं असेल. पारवी लंगडत चालत होती म्हणून त्याने मागे येत तिच्या दंडाला हात धरत तिला वळवले. अशी का चालत आहेस, लागले आहे का तुला? तो काळजीने म्हणाला. नाही, काही नाही, पारवी वेडेवाकडे घेत म्हणाली. कारण पळताना तिच्या गुडघ्यावर विहिरीच्या काठावर असलेल्या झाडांनी थोडे खरचटले होते, पण त्याला सांगायला नको म्हणून ती गप्प. अगं सांग ना, काही लागले असेल तर इथे गावठी औषध खूप आहेत, वैभव म्हणाला. थोडे खरचटले आहे, बाकी काही नाही. मी घरी जाऊन औषध लावते. पारवी निघून गेली. थोड्या वेळाने ते घरी जायला निघाले. वैभव सारखं पारवीच्या मागे पुढे करत होता. ते पाहून सोनल चिडली आणि पुढे निघाली. तेव्हा ती कडेकडेने जात असताना अचानक समोरून बैल आले तसे ती तोल जाऊन चिखलात पडली. तसे सर्व पोरं तिला हसू लागले. सोनल शरमली बिचारी, इनोसेंट होती ती. तिला मदतीला गेली आणि हात दिला, पण ती नको मी उठेन म्हणत विहिरीवर निघून गेली. आपण पुढे जाऊ बाईकनं, ते सर्व येतील बैलगाडी घेऊन.
वैभव पारवीला म्हणाला. पण मला बैलगाडीमध्ये यायचं होते, पारवी म्हणाली. ए, तू काय लहान आहेस? मगाशी आलीस ना त्यात बसून, मन भरले नाही का? आणि तसे पण त्यांना उशीर होईल येताना, म्हणून तू चल आता माझ्यासोबत, समजले ना? जास्त बोलायला लावू नकोस, असे म्हणत तो तिच्या हाताला पकडत सोबत घेऊन गेला. त्याला ती सोबत पाहिजे होती त्याच्या बाईकवर, म्हणून साहेब कारणे देत तिला घेऊन गेले. पण जेव्हा ती बाईकवर सुरक्षित अंतर ठेवून बसली तेव्हा त्याला वाटले, त्यापेक्षा मीच बैलगाडीतून बसून आलो असतो तर परवडले असते. थोडे पुढे गेले तसे गुरे आणि म्हशी आले तसे तो हॉर्न देऊ लागला. पण पाठून तिच्या हाताच्या विळख्याने मात्र त्याच्या काळजाचा ठोका चुकवला. मन में लड्डू फुटा बडावाला. त्याला असे वाटत होते की बस आता गाडी पुढे घेऊन जावे की नको. ती घाबरून अजून अजून घट्ट पकडत होती. तिच्या हाताचा स्पर्श पोटावर, दातीवर होत होता. बस कर पगली, रुलाएगी क्या अभी. तो हळूहळू बाईक चालवत होता. जणू घर लवकर येऊच नये. तिच्या वाऱ्याने उडणारे केस त्याच्या कानाशी गुदगुल्या करत होते. तिचा तो हारवून टाकणारा गंध त्याला स्पर्श करत होता. बस डोळे बंद करून वाट दिसेल तिकडे जावे असे वाटत होते त्याला तर. इतक्यात पाठून बैलगाडी पण आली. पण ए वैभवदादा, ए वैभवदादा, किती स्लो चालवत आहेस बाईक, आम्ही मागून येऊन आता पुढे जाऊ. रिया आणि सिंधू त्याला हसत म्हणाल्या. अरे हे काय आले, पण तुम्ही तर म्हणाले नंतर येणार आहेत. पारवी त्याला पाहून मागे सरकून बसली. ॲक्च्युली ते नव्हते येणार, पण त्यांचा मूड झाला असेल येण्याचा, वैभव म्हणत ते घरी पोहोचले. आई त्यांना दोघांना सोबत पाहून खुश झाल्या. वैभव आल्यासरशी शेतावर गेला होता तेव्हाच त्यांना समजले होते की पोराचं मन कुठे लागतंय. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर जरूर व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका आणि तुमच्या कमेंट्स तुम्ही कळवू शकता. तुम्ही नीखित मराठी कथा या चॅनलवर पहिली वेळ असाल तर जरूर जरूर पहिल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि समोरचे बेल आयकॉन प्रेस करून ऑलवर सिलेक्ट करा, म्हणजेच रोज रोज ह्याचे पुढील भाग तुम्ही पाहू शकता, ऐकू शकता. धन्यवाद मंडळी.